आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील दोघा चोरट्यांकडून सहा मोटरसायकली हस्तगत, सांगली एलसीबीची कारवाई. मोटरसायकल चोरी करणारे पलूस तालुक्यातील दोन चोरटे सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या ताब्यात. त्यांच्याकडून 3,40,000 किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जावेद मिरासो मुजावर, वय 35 वर्ष, बुर्ली, तालुका पलूस, उमेश रामचंद्र जाधव, वय वर्ष 49, राहणार आंधळी, पलूस अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाला मिरज येथे पंचशील नगर चौकात विना नंबर प्लेटची मोटरसायकलवरून दोन इसम संशयितरित्या फिरत असल्याचे दिसले. त्यांना पथकाने पळून जाण्याची संधी न देता मोटरसायकलसह ताब्यात घेतलं. जावेद मिरासो मुजावर, उमेश रामचंद्र जाधव अशी त्यांची नावे आहेत. विचारपूस केली असता काही दिवसापूर्वी गुरुवार पेठ मिरज येथून रात्रीच्या वेळेस सदरची मोटरसायकल चोरी केली असून ती मोटरसायकल विक्री करण्यासाठी या ठिकाणी आली असल्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्यांनी गेली 7 ते 8 महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणांवरून आणखीन काही मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत. त्या मोटरसायकली आम्ही मिरज येथील कृषी बाजार समिती मिरजमध्ये बंद अवस्थेमधील सिटी सर्व्हे ऑफिसच्या मोकळ्या जागेत ठेवलेल्या असल्याचे सांगितले. त्या ठिकाणाहून एकूण सहा मोटरसायकली ताब्यात घेण्यात आल्या आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी जावेद मिरासो मुजावर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी पलूस पोलीस ठाण्यास मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.